आयुष्य धावपळीचं असतं, पण आजीजवळ वेळ आपोआप थांबतो. नमस्कार मंडळी, ही आहे माझी aaji, जिला आराम कर म्हटलं तर ती करत नाही. कमी बोल, दम लागतोय बोललं तरी ती बोलायची काही थांबत नाही. aaji आणि दादा आलेत घरी आणि सोबत माझ्यासाठी खाऊ पण आणलाय. माहेरचा खाऊ काय असतो, याची किंमत काय असते हे सांगायची गरज नाही. माझे आवडते बिस्किट्स, मेथीचे लाडू, कारल्याची भाजी आणि बरंच छोटं मोठं गोष्टी आणल्या होत्या त्यांनी. संध्याकाळची वेळ होती, त्यांना जेवणासाठी खारी मेथीची भाजी, शेवगाची भाजी, काबुली चण्याचं कालवण, चपाती, भात, सॅलड असा काही साधा सिंपल मेनू होता. मी इथे आवरत होती, aaji माझ्याजवळ येऊन बसली बोलायला. मी हे करते, मी ते करते, चालूच होतं तिचं, पण तिला काही करून नाही दिलं. भाजीची तयारी केली. कांदा, मिरची, आलं लसूण, ओलं खोबरं या दोन्ही भाज्या साफ करण्यात आणि स्वच्छ धुण्यामध्ये फार वेळ गेला. दादांचं टी व्ही बघणं चालू होतं, ह्यांचं काम चालू होतं आणि सिद्धूचं खेळणं. भाजी करायला घेतली. aaji बोलली, बघू मला कशी करते ती. <laughs> या भाजीची रेसिपी ऑलरेडी शॉर्ट्समध्ये अपलोड केलेली आहे, तरी थोडक्यात सांगते. तेलात जिरं, मोहरी, हिंग, कांदा, लसूण, आलं, मिरची, मीठ सर्व काही टाकून दोन तीन मिनटं छान परतलं. त्यात मग गरम मसाला घातला थोडासा आणि भाजी घातली, थोडा गुळाचा खडा घातला, झाकण ठेवून छान शिजवलं. लास्टला खोबरं टाकलं मस्तपैकी. भाजी रेडी. शेवगाची भाजी दाखवता आली नाही, पण त्याचा व्हिडिओ आहे चॅनलवरती, बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. सकाळी लवकर उठून हा नजारा बघायला कोणाला नाही आवडत. रोजच सूर्य उगवतो, पण रोज तो नव्याने नवीन ऊर्जा, पॉझिटिव्हिटी आणि आयुष्य जगण्याचं नवीन कारण पण घेऊन येतो. मला तर खूप आवडतं उगवत्या सूर्याला बघायला. परमेश्वराने जसं काही चित्र रेखाटले असं दिसत होतं सर्व. सकाळी लवकरच जेवणाची तयारी करायला घेतली. पनीरच्या भाजीसाठी ही तयारी. कांदा, टोमॅटो, आलं लसूण, मुठभर काजू, कोथिंबीर सर्व घालून थोडं शिजवायचं. थंड झालं की मिक्सरला बारीक करायचं. मस्त पनीरचा मसाला रेडी. एकीकडे जास्तीचा कोरा चहा काढून ठेवून चहा उकळायला ठेवला. नंतर पनीरची भाजी पण झाली. मस्त थोडी ग्रेव्ही टाईप ठेव. नंतर कंद तळून घेण्यासाठी काढला. बऱ्याच जणांना माहीत असेल किंवा नसेल, आम्ही तर लहानपणापासून खातोय. खूप टेस्टी लागतो. उपवासाला चालतो. ह्याला आधी थोडं पाण्याखाली धुवून घेतलं, खूप माती असते ह्याला. मग साल काढली वरची, मग भजीला कापतो तसं कापायचं, जास्त पातळ नाही, आणि मीठ लावून मस्त तळून घ्यायचं किंवा वरून पण मीठ टाकू शकतो. खूप मस्त लागतो टेस्टला. aaji आणि दादांना आवडतो, ह्यांना आणि सिद्धूला पण खूप आवडला. सिद्धाबाईची सकाळ झालेली आणि लगेच शतपावली पण चालू झाली. कंद बऱ्याच वर्षांनी खाल्ला. चला, आजचा minivlog इथेच संपवते. कसा काय वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट मिनी व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. काळजी घ्या आणि खात राहा.